The sixth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा marathi klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये की मला हे असे taak मी ठेवते ना ते देव्हाऱ्यात, मला ते थोडंसं खटकत होतं, कारण टाकांना असं सेपरेट ठेवलेलं छान दिसेल म्हणून माझ्या डोक्यात एक कल्पना येतच होती की यांना कसं यांचं stand म्हणजे आणावं. म्हणजे मी पाहत होते ऑनलाईन वगैरे, तर stand आहेत ना खूप महाग होते, म्हणजे ॲटलिस्ट शंभर दीडशेच्या पुढे एक, आणि माझ्याकडे सात taak आहेत आणि मग सातशे आठशेच्या पुढंच त्याचं किंमत गेली असते. म्हणून मग मी म्हटलं घरीच तयार करूया. तर हे वी वीस पंचवीस रुपयामध्ये मोल्डेड क्लेचं हे पॅकेट मिळतं छोटं, तर ते पॅकेट मी एक घेतलेलं आहे. आणि त्याचं काही नाही, हे सिम्पल मी तुम्हाला ह्या अगोदर पण एकदा दोनदा शेअर केलेलं आहे. सिम्पल त्याला ना असं मिक्स करायचं आणि त्याचा अशा पद्धतीने व्हाईट कलरचा गोळा होता. तर हे मोठा होतो, पण मी हा छोटा तुम्हाला दाखवते आहे, कारण माझे ऑलरेडी stand बाकीचे बनवून झालते आणि काहीच बनवायचे राहिले होते. तर stand तुम्हाला कळेलच पुढे का कसं बनवलं. खूप सिम्पल आहे, खूप सिम्पल. फक्त त्याला ना असं आपण रोल करतो ना अशा पद्धतीने त्याला असं आकार द्यायचा आहे, वळवायचं आहे आणि त्याला चौकोन बनवायचं असं दाबून दाबून. आणि खाली मी पाट घेतलेला आहे म्हणजे जेणेकरून आकार त्याचा एकदम सरळ येईल म्हणून. आणि हे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय की आपल्याला त्याला लांबट आकार द्यायचा आहे, म्हणजे बरोबर त्याला चौकोन शेप येत जातो, कारण आपण चारी बाजूने त्याला असं दाबतोय ना तर बरोबर चौकोन शेप येतोय. तर तुम्हाला त्यात दिसतच असेल की मी कशा पद्धतीने करते. तर खूप सुंदर असं हे stand होतं आणि माझे देव तर तुम्ही पाहिलेच असतील किती सुंदर बसलेत आणि इतकं छान वाटतंय ना, म्हणजे माझ्या देवघराला शोभाच आली त्यामुळे. कारण का ना म्हणजे टाकच असे होते की ना ते एकाच जागी असे ठेवल्यासारखे मला वाटत होते. मी सगळे देव असे छान तुटक तुटक मस्त ठेवले होते सेपरेट सेपरेट, आणि फक्त taak असे गोळा केल्यासारखे मला वाटायचे. ते असे मनात नुसतं असं कसं तरी वाटायचं मला, म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे चला बनवूनच टाकूयात. तर ऑनलाईन पाहिले होते मी याचे टाकचे stand तर मिळतात बाहेर बाजारात, पण मला त्याच्या किमती थो म्हणजे अगदी स्वस्तातली स्वस्त दीडशे वगैरे रुपयाला होते, आणि महागातले म्हणजे पितळेचे वगैरे घेतले ना मग तर ते खूप महागात जात होते. म्हणून म्हटलं ठीक आहे जाऊ दे आपण घरीच बनवूयात. आणि मेन म्हणजे शिवाय आपल्याकडं आहे ना कलाकारी, आपल्याला येतं आहे बनवता, आणि कलाकारी आणि खूप जास्त असं क्रिएटिव्ह माइंड असणं बी गरजेचं नाही आहे. खूप सिम्पल आहे, तुम्ही पाहू शकताय. कुणीही अगदी छोटं मूलसुद्धा घरात हे असं stand बनवू शकतं. मोल्डेड क्ले घ्यायचा, फेविक्रिलचा मोल्डेड क्ले घेतलेला आहे मी, आणि त्याला दोन पॅकेट येतात त्यामध्ये. तर त्याला सिम्पल असं एक एक जीव करून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता मी बाकीचे स्टँड इथं बनवून ठेवलेत. तर त्याच्या मापानेच मी बनवते, कारण माझे सगळे देव एक साईज एकाच आकाराचे आहेत, फक्त एकच Taak आहे, तोच थोडासा लांबट आहे, तर तो पण मी बनवून दाखवणार आहे. आणि जे बाकीचे सगळे एकाच साईजचे आहेत तर त्याचे मी बाकीचे बनवून घेतलेत आणि हा शेवटचा तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी साईज पाहत होते पहिले ह्याला लावून की साईज जर बरोबर झाली असेल तर आपण थांबायला. तर आता ना दोन्ही साईडला पण मी म्हणजे चारही बाजूंना पण मी असं छान चौकोन बनवून घेतलं. आणि ज्या दोन साईड असतात ना उभे आणि आडवे, ते पण असे छान ठोकून असे सरळ करून घेतले. आणि हे जो Taak आहे ना, खंडोबाचा Taak आहे माझ्या देव्हाऱ्यातला, त्याला मी असं प्लास्टिकचं माझ्याकडं प्लास्टिक रॅप आहे, फळांना वगैरे जे लावतात ना ते रॅप आहे, तर ते लावून घेतलं, कारण प्लास्टिक रॅपमुळे ते बरोबर निघल्या जातं. आणि ते ना असं मी Taak त्यामध्ये खोचतीये, तुम्ही पाहू शकता इथं बा बघा की एकदम सिम्पल, फक्त त्याच्यावरती एक मध्यभागी ठेवायचा आणि तो नंतर थोडासा प्रेस करून आतमध्ये खोचायचा, म्हणजे जेणेकरून हे पहा असं उभा राहील आणि त्याला ते तसं असा शेप मिळेल. आणि प्लास्टिक आपण जे लावलं आहे ना त्यामुळे ते एकदम अलगद असं थोडंसं हे केलं ना तर निघतंय. जर तर तसाच टाकला ना तर तो चिटकून बसेल, म्हणून तो प्लास्टिक लावणं गरजेचं आहे. आणि थोडंसं ढिल्लं करून ना प्लास्टिक प्लास्टिकमुळे ते एकदम अलगद असा Taak निघाला आहे. आणि त्याला नंतर आपल्याला वाटलं ना थोडंसं तर थोडंसं सरळ करून घ्यायचं आणि परत एकदा लावून पाहून घ्यायचं की हे कसं बसतंय. आणि हे पहा किती सिम्पल, एकदम सिम्पल आहे. आणि अशा पद्धतीने Taak जे stand आहे ना ते बनवून झालं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना माझे घरातले सहा Taak आहेत ना ते एकाच आकाराचे आहेत आणि हा एकच Taak आहे ना जो की आहे जानाईंचा, म्हणजे सात जानाई असतात ना तर तो जानाईचा Taak आहे. बऱ्याच जणांना हा ना मावलाईचा पण वाटतो, पण तो मावलाईचा नाही, जानायांचा आहे. तर तो एक वेगळा होता, तर मग मी त्याचं पण सेम असं ते खालचं बेस बनवून घेतला आणि त्याच्या आकाराने पण सेम त्याला असं मोल्ड म्हणजे मोल्डेड क्लेमध्ये ते घालून त्याला आकार देऊन घेतला. आणि याला पण मी प्लास्टिक लावलं होतं, कारण ना मग प्लास्टिकमुळे ते लवकर निघतं आणि नंतर त्याला छान असं सुकून द्यायचं आहे आपल्याला, छान वाळून असं कडक होईपर्यंत असं ठेवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे सात माझे स्टँड बनवून झालेत आणि छान कडक झाल्यानंतर म्हणजे त्याला दोन तीन तास जरी सुकून दिलं तरी ते छान कडक होतात. आणि इथं या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की ते छान झालं आहे, म्हणजे नाही का असं कडक झालं आहे, ते पडलं तरी फुटणार नाही. आणि त्यानंतर मग हे असंच ठेवलं ना ते छान नसतं दिसलं, म्हणजे बरं नसतं दिसलं, म्हणून मग मी त्याला ना कलर करून घेते. तर मी कलर पण इथं फेविक्रिलच्या ॲक्रॅलिक कलरमधला गोल्डन शेड वापरते आहे. गोल्डनमुळे ना एक असं थोडंसं छान लुक येईल, पितळी टाईप असं मला वाटतं, म्हणून मग मी गोल्डनचा यूज करते. याला तुम्ही कॉपर कलर वापरला तरी चालेल, म्हणजे कॉपरचा लुक येईल. तर या ठिकाणी ना एक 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 करून मी सगळे ह्याला कलर करून घेते. तर एक शेडमध्ये तर ह्याचं झालंच नाही, मला दोन शेड द्यावे लागले, कारण मोल्डेड क्ले ना सॉफ्ट, खूप सॉफ्ट असतो, त्यामुळे त्याच्यावरती गोल्डन कलर का काय माहिती बसतच नव्हता आणि गोल्डन कलर थोडासा माझा फेंट होता त्यामुळे. आणि आता मी या ठिकाणी ना एक एक करून सगळे ह्याला कलर करून घेते. तर सात, एकूण सात मोल्ड आहे, सॉरी स्टँड आहेत. तर सातीच्या साती यांना मी छान कलर करून घेते आणि मग तुम्हाला दाखवीनच. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता असं <laughs> उचलून मला साईडला कलर करावं लागतं, कारण ते छोटं आहे ना, त्यामुळे मग ते असं खाली ठेवून कलर करताच येत नव्हतं. म्हणून मग मी काय केलं, उचलून त्याला साईडला करून घेतलं. आणि एक पूर्ण हो म्हणजे पहिला कलर वाळेपर्यंत मी बाकीच्यांचे करून घेत होते आणि मग ते त्याचे शेवट आला ना, बरोबर पहिल्याचा पहिला कोट वाळत होता. तर अशा पद्धतीने म्हणजे एकदमच झाले माझे, मला थांबावं नाही लागलं. नाहीतर काही काही वेळेला काय होतं, से फर्स्ट को कोट केला ना, सेकंड कोटच्या वेळेला खूप थांबावं लागतं. तर याचं कसं व्हायचं, मी ह्याचा पहिला कोट करून ठेवला ना तोपर्यंत मी दुसरा घ्यायचे आणि दुसऱ्याचं पण करू कर करून तिसरा आणि सगळ्यात शेवटचा करेपर्यंत पहिल्याचा पहिला कोट वाळलेला राहायचा. तर असं झालं. तर आता या ठिकाणी ना करते मी सगळे कलर करून घेते. माझं असं आहे ना, मला कोणती गोष्ट जर करायची असेल ना तर म्हणजे घे पाहिजे असेल ना तर मी अगोदर हा विचार करते, म्हणजे मी सर्च करते आणि मग मला सर्च केल्यानंतर जर ते खूप महाग वगैरे वाटलं तर मग मी हा विचार करते, जर ही गोष्ट आपण रिक्रिएट करून आपल्या घरच्या घरी जर बनवता येत असेल तर मग मी तसं <laughs> डोकं चालवून असं काही ना काही बनवत असते. तर मला नाही वाटत या अगोदर असं कुणी काही बनवलं असेल, ही माझ्या डोक्यातली कल्पना आहे. तर जर तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या पण देवांना असे स्टँड पाहिजे तर तुम्ही पण नक्की बनवू शकता. तर ही मला सुचलेली कल्पना आहे, मी कुठंही पाहिलं नाही हे कसं बनवायचं वगैरे, फक्त मला सुचलं आणि मी बनवलं. तर या ठिकाणी आता सगळ्या ह्यांना कोट करून झालेलं आहे आणि ते सुकल्यानंतर मी देवांना ते लावून पण पाहिले आणि तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने आपलं स्टँड दिसतंय. तर खूप छान दिसतंय आणि खूप छान बसले पण देव. तर तुम्हाला ही माझ्या डोक्यातली कल्पना आवडली का आणि मी केलेलं हे देवांचं स्टँड आवडलं का आणि ते कसं दिसतंय ठेवल्यानंतर ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडलं असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करा, तुमच्या पण देवांना असं स्टँड बनवू शकता. तर जर व्हिडिओ आवडला असेल आणि माझी ही कल्पना आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.